दिंडोरी हद्दीमध्ये अपघात मोठा होता, सात जणांचा डेथ आहे, काय सांगाल?
नाशिककडून वणीकडे जाताना सात लोकांचे एक फॅमिली ही अल्टो कारमध्ये रात्री बारा वाजता गाडीचा समोरील टायर फुटल्यामुळे त्यांचं वाहन आउट ऑफ कंट्रोल गेलं. जात असताना समोरून येणारी जी टू व्हीलर आहे त्याच्यावर ते आदळलं गेलं आणि ते वाहन शेजारच्या नाल्यामध्ये पडलं. वाहनामध्ये दोन वर्षाचं एक मूल, तीन महिला आणि तीन पुरुष असे एकूण सात लोक होते. वाहन नाल्यामध्ये पडल्यामुळे त्या पाण्या नाकातोंडामध्ये जाऊन आणि अपघातामुळे त्यांचा साधारणतः जागेवरच मृत्यू झालेला आहे. माहिती मिळाल्यानंतर दिंडोरी पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले, त्यांना त्या ठिकाणाहून शिफ्ट करण्यात आलेलं आहे. दोन जे टू व्हीलरवर लोक होते त्यांना नाशिक या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे, त्यांची प्रकृती सुधारत आहे. ह्या संपूर्ण अपघातामध्ये सात लोकांचा मृत्यू हा जागेवर झालेला आहे, त्याचबरोबर दोन लोक जखमी झालेले आहेत.